सहलीला गेलेल्या सुर्वेनगर इथल्या एका 9 वर्षीय मुलीनं संस्कार आणि प्रामाणिकपणाची झलक दाखवली. आंबा घाटात सृष्टी मगदुमला एक पर्स सापडली. त्या पर्समध्ये 7 तोळ्यांचे दागिने आणि 27 हजाराची रोकड होती. ही पर्स ज्या कुणाची आहे त्यांना परत मिळावी या भावनेनं सृष्टीनं आपल्या कुटुंबियांना पोलिसांशी संपर्क करायला लावला. त्यातून ही पर्स मूळ महिलेकडे सुपूर्द करण्यात आली. या प्रामाणिकपणाबद्दल सृष्टी मगदूम आणि तिच्या कुटुंबियांचा पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Kolhapur आतील सुर्वेनगर इथं राहणारे मगदूम कुटुंबीय रविवारी आंबाघाट परिसरात सहलीसाठी गेले होते. दरम्यान आंबाघाटातील एका वळणावर 9 वर्षाच्या सृष्टीला एका दगडावर पर्स सापडली. त्या पर्समध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम होती. सृष्टी आणि तिच्या पालकांनी तिथंच पर्सच्या मालकिणीचा शोध घेतला, मात्र पर्स नेमकी कोणाची हे स्पष्ट झालं नाही. मात्र ही पर्स ज्याची कुणाची आहे त्यांना परत करण्यासाठी सृष्टीनं आग्रह धरला. त्यानंतर सृष्टीचे वडील प्रशांत मगदूम यांनी मुंबईतील पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील या मित्राला फोन केला. त्यांनी करवीर पोलीस ठाण्यातील योगेश कांबळे यांना फोन करून सापडलेल्या पर्सबद्दल माहिती दिली. कांबळे यांनी करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांना माहिती दिली. दरम्यान सांगली इथल्या नजमा अत्तार शाहूवाडी पोलीस ठाण्यात पर्स हरवल्याची तक्रार देण्यासाठी गेल्या होत्या. तेव्हा त्यांना Kolhapur आतील एका मुलीला पर्स सापडल्याचं सांगण्यात आलं. पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी मगदूम आणि अत्तार कुटुंबियांना बोलावून घेतलं. त्यावेळी दागिने आणि रोख रकमेसह ती पर्स अत्तार कुटुंबियांना परत मिळाली. सृष्टीच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करत नजमा अत्तार यांनी रोख बक्षीस दिलं, तर पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी सृष्टी मगदूम आणि प्रशांत मगदूम यांचा विशेष सत्कार केला. सध्याच्या काळात दुर्मिळ झालेल्या प्रामाणिकपणाचा एका लहान मुलीनं प्रत्यय आणून दिला.